युद्धभूमीवर रक्त सांडून भारत देशाच्या सीमांचे रक्षण करणारे आणि निवृत्तीनंतर त्याच तडफेने 1993 पासून पुणे शहराच्या नागरिकांकरता पाणी आणि पर्यावरण संवर्धनासाठी Green Thumb या सेवाभावी संस्थेमार्फत युद्धपातळीवर कार्यरत असलेले निवृत्त कर्नल सुरेश पाटील आता पुणे लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरले आहेत. सैनिक समाज पार्टीच्या वतीने लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले कर्नल पाटील 24 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, अशी माहिती निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मेजर रानडे, सुभेदार मेजर अशोक चिंतामणी, सुरेंदर सिंग, हवालदार बिरोबा माने उपस्थित होते.
नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील सैनिक समाज पार्टीतर्फे 24 तारखेला सकाळी 11 वाजता फॉर्म भरणार आहे, तर आपण जरूर तिथं यावं. आणि माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. माझं अगदी जीवन एखाद्या साधू संन्यासारखं, फकीरासारखं आहे आणि 71 साली मी यंग कॅप्टन असताना ह्या देशासाठी मी अर्धा लिटर रक्त सांडलेला माणूस आहे आणि मी मरता मरता वाचलो आहे. आणि तदनंतर मी जेव्हा पण कामं करतो आहे धरणावरती किंवा आणखीन काही क्रांतिकारक काम करतो, त्यावेळेला माझ्यावरती खूप अटॅक होतात, पण मी त्यावेळेला त्यांना कायम सांगतो की एक बार मैं मर चुका हूँ, अभी कोई मारने वाला नहीं, अगर मालिक की इच्छा हो तो मैं हे हो जाऊंगा. तर सांगायचा उद्देश काय की आमचं जीव तुटतो आहे की नवीन पिढीसाठी आम्ही काय करायला पाहिजे. आम्ही आता सगळं जग बघितल्यानंतर असं वाटतंय, अरे आपण खरंच नरकात राहतोय का काय. आता तुम्ही बजबजपुरी बघा, चालता येत नाही साहेब, आणि पुढच्या 2 वर्षात तुमची 90 लाख लोकसंख्या होणार आहे. अरे इथं म्हणजे एका दुसऱ्यासाठी म्हणजे ज्याला म्हणतो ना भाईचारा, प्यार, मोहब्बत वो खतम होने वाली आहे. आता आपण नेहमी मुलांना सांगतो वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम. पोरांना वंदे मातरमचा अर्थ तर माहिती आहे, पण मलयज शीतलामचं विचारलं तर सांगता येत नाही. अरे मलय म्हणजे चंदन, चंदनाचे पर्वत आपल्याकडे आहेत. आणि कवी कल्पना अशी आहे बंकिमचंद्रांची, ते काय म्हणतात की आपल्याकडे कर्नाटका, तामिळनाडू आणि खालचे जे देश आपले प्रांत आहेत, तर तिथं मोठ्या प्रमाणात चंदनाचे मलय पर्वत आहेत आणि जेव्हा समुद्रावरून वारे वाहत येतील त्यावेळेला हा चंदनाचा सुगंध घेऊन पूर्ण महाराष्ट्रावर आणि पूर्ण भारतावर जाईल. आणि त्यावेळेला खाली काय असलं पाहिजे, त्यावेळेला जे शिवाजी महाराजांचं स्वप्न आहे, भाईचारा, प्यार, मोहब्बत, इन्सानियत, इथं दुधाचे नद्या वाहायला पाहिजेत. पण असं होतं आहे का? इथं तर रक्ताच्या नद्या वाहण्याच्या गोष्टी होत आहेत.
या संदर्भात बोलताना कर्नल पाटील म्हणाले, 1971च्या भारत पाक युद्धात शत्रुहद्दीमध्ये जबर जखमी होऊनही सुदैवाने जीवदान मिळाले म्हणून मी माझे वाढीव आयुष्य निवृत्तीनंतर घरी न बसता जनतेच्या सेवेसाठी देण्याचा मानस उराशी बाळगला. त्याला अनुसरून मी गेली 30 वर्षे Green Thumb पर्यावरण या सेवाभावी संस्थेमार्फत पुणे शहर आणि परिसरातील नागरिकांकरता पाणी आणि पर्यावरण संवर्धनासाठी कार्यरत आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणामध्ये गेल्या 100 वर्षात मोठ्या प्रमाणात गाळ साचला असल्यामुळे तो गाळ सातत्याने काढून धरण कालव्याच्या परिघात असलेल्या 28 गावांमधील शेतकऱ्यांना मोफत वाटप केला आणि पुण्याच्या नागरिकांसाठी पाणीसाठा वाढवण्याचा प्रयत्न केला. यामुळे पुण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न काही प्रमाणात का होईना पण सुटण्यास मदत झाली आहे. त्याचप्रमाणे धरण तलावात पुन्हा गाळ होऊ नये म्हणून तलावाच्या कडेने अंदाजे 20 लाख झाडे लावून त्यांचे संवर्धन आजतागायत आम्ही करत आहोत. परंतु आता याच्याच बरोबरीने पुण्याच्या वाहतुकीचा प्रश्न, आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न, सरकारी शाळांची दुरावस्था, व्यापाऱ्यांचे प्रश्न आणि युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न, महिलांवर होणारा अन्याय अत्याचाराचा प्रश्न यांच्यासह राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी मी सैनिक समाज पार्टीच्या वतीने दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी पुणे लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे, असे सांगून कर्नल पाटील पुढे म्हणाले, देशावर जेव्हा जेव्हा मोठी संकटे आली त्यावेळी फक्त आणि फक्त army नेच आपल्या प्राणांची पर्वा न करता ती संकटे भारतीय नागरिकांपासून दूर पिटाळून लावली आहेत. देशाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेऊन भारतीय निवृत्त सैनिक जनतेसाठी न्याय देऊ शकतात, परंतु कुठल्याही पक्षाने army मधील निवृत्त सेनानीला पुणे लोकसभेकरता उमेदवारी दिली नाही हे दुर्दैव आहे. म्हणूनच army मधील सैन्यांचे प्रचंड प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत, त्याला वाचा फोडण्यासाठी आणि सर्वसामान्य भारतीय जनतेच्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी मी निवृत्त कर्नल सुरेश पाटील सैनिक समाज पार्टीच्या वतीने लोकसभा निवडणूक लढवत आहे, असेही कर्नल पाटील यांनी यावेळी नमूद केले.
आपण या नवीन पिढीला चांगली दिशा देऊया आणि आपण सगळे भाग्यवान आहोत. अरे एकेकाळी हा विश्वगुरू होता आणि ह्याला पुन्हा विश्वगुरू बनवूया. आपल्याकडे जे आहे ते जगात कुणाकडेच नाही आहे. मी आज 60 देश फिरून आलेला माणूस आहे. आपला देश इतका सुंदर आहे, पण त्याला आपण जो वाचलेला आहे, म्हणजे एकेकाळी 90 लाख आपण होतो, आज ते 40 लाख पण नाही वाचलेलो, तर त्याला सुंदर आणि सुदृढ करूया ना रे बाबांनो सगळे मिळून. आज जिथं जाईल जाईल तिथं कचरा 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 आमचे पंतप्रधान झाडू मारताना बघतात. तर मी स्वतः म्हणतो की माझं काय काम आहे, तर माझं काम आहे की मी पेपर, प्लॅस्टिक पेपर प्लेट कुठेच वापरणार नाही. मी माझा हा रुमाल 365 दिवस धुवून वापरतो. मी बिसलेरीमधून पाणी पित नाही. माझ्याकडं थर्मास आहे बॉटल जी ज्याच्यामध्ये मी दिवसभर पाणी पितो, वर्षभर त्याचाच वापर करतो. त्याच्यामुळे माझ्याकडून कचरा शून्य होतो. तर आपण प्रत्येकाने कचरा शून्य कसा होईल याच्यावर पण विचार करावा आणि प्रत्येक पुणेकराने एक झाड लावण्यासाठी माझ्याकडे भरपूर जागा आहे, त्याची सेवा मी करेन. जसं लहान मुलासारखं झाड लावल्यानंतर त्याची तळ हातात जसं आपण फोड असतो तशीच त्या झाडाची सेवा करावी लागते, ती सेवा मी करायला तयार आहे. माझ्याकडं धरणावरती 44 किलोमीटर चारी बाजूनी जो आम्ही रस्ता केला आहे त्यावर आमच्याकडं जसं मगाशी कुणीतरी म्हटलं आम्ही तर 50 लाख झाडं लावायचं उद्दिष्ट आहे, ते ह्या 2 महिन्यात करतोयच करतोय, पण आत्तापर्यंत 30 लाख झाडं लावलीत. आणि ज्याला झाड लावायचं, ज्याचा वाढदिवस असेल, ज्याचं लग्नाचा काही सोहळा असेल, तर तिथे येऊन झाड लावा, तरच ही पृथ्वी वाचेल आणि तरच पुणेकरांना चांगला ऑक्सिजन मिळेल, नाहीतर फार दिवस अवघड होणार आहे.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.